नगर तालुक्यातील चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार यांच्यावरील जिल्हा बंदीची कारवाई मागे घ्या अशी मागणी महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात आली आहे. नगर तालुक्यातील चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार यांच्यावर अन्यायकारक कारवाई झाली आहे. त्यांच्यावरील जिल्हाबंदीची कारवाई मागे घ्यावी आणि जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी महाविकास आघाडीच्या वतीने खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली अप्पर जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली. खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाने अप्पर जिल्हाधिकारी शैलेश हिंगे यांची भेट घेत त्यांना निवेदन दिलंय. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांत गाडे, युवा सेनेचे विक्रम राठोड, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष प्रताप पाटील शेळके, सदस्य बाळासाहेब हराळ, संपतराव म्हस्के, सभापती प्रवीण कोकाटे, बाबासाहेब गुंजाळ, तालुका प्रमुख राजेंद्र भगत, डॉक्टर मारुती ससे, आबासाहेब कोकाटे, प्रकाश पोटे, अत्तार खान, मतीन सय्यद यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि चिचोंडी पाटील ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. निवेदनाद्वारे संबंधित कारवाई राजकीय दबावाखाली होत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सरपंच शरद पवार यांना अतिक्रमण आणि बोगस अर्जाच्या आधारे अपात्र ठरवण्यात आलं. गटविकास अधिकारी यांच्या अहवालात ना जागेची अतिक्रमण नोटीस, ना हद्द निश्चिती, ना कोणतेही ठोस पुरावे होते, तरी सरपंच शरद पवार यांच्यावर कारवाई झाल्याचा आरोप महाविकास आघाडीनं केला. त्यानंतर एकोणावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस उपविभागीय अधिकारी नगर ग्रामीण उपविभाग यांच्याकडून पवार यांना जिल्हाबंदीची नोटीस देण्यात आली. चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी याबाबत सुनावणी निश्चित करण्यात आली होती. दिलेल्या निवेदनात म्हटलं की शरद पवार यांनी मागील दहा वर्षात ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, सरपंच पदावर कार्य केलं असून समाजकारणात भरीव योगदान दिलंय. त्यांनी बाजार समिती, पंचायत समिती निवडणुका लढवून शेतकऱ्यांचे, सर्वसामान्यांचे प्रश्न आंदोलनातून शासन दरबारी मांडले. त्यांच्या वाढत्या प्रभावाला घाबरून विरोधकांनी राजकीय दबाव टाकून अधिकाऱ्यांमार्फत बोगस कारवाई घडवून आणली. सत्ताधारी आणि प्रशासन खऱ्या शेतकरी समस्यांकडे दुर्लक्ष करून महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप करण्यात आलाय. त्यामुळे संबंधित कारवाया त्वरित मागे घ्याव्या, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांवर दाखल होणारे बोगस गुन्हे आणि कारवाया थांबविण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच अहिल्यानगर जिल्ह्यात सात ते आठ दिवसांपासून सर्वत्र मुसळधार पावसानं जोर धरलाय. यात विशेषतः नगर, पारनेर, कर्जत, जामखेड, शेवगाव, पाथर्डी आदी तालुक्यात मुसळधार आणि संततधार पावसानं अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण झाली. या पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं मोठं नुकसान झालं. अनेक प्रकल्प आणि धरणांमधून पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं नदी नाल्यांच्या काठावरील शेतीला तलावाचं स्वरूप प्राप्त झालं. शेतकऱ्यांच्या शेतात दोन तीन फूट उंचीपर्यंत पाणी साचलं. पीक पाण्याखाली गेलं. ओढे नाले भरून वाहत असून वाड्यावस्तींना जोडणारी छोटी मोठी पुलं वाहून गेली आहे. जनावरांच्या चाऱ्याची तीव्र टंचाई निर्माण झाली. दळणवळणाचा प्रश्न निर्माण झाला. या परिस्थितीत जिल्ह्यातील शेतकरी, शेतमजूर आणि ग्रामस्थ हतबल झालेत. उपजीविकेवर गंभीर परिणाम झालाय. यामुळे दुष्काळ जाहीर करून या नुकसानग्रस्त शेतकरी आणि ग्रामस्थांना तातडीची मागणी तातडीने मदत करण्याची मागणी महाविकास आघाडीनं केली आहे.
एक सामाजिक काम करणारे आमचे चिचोंडी पाटील गावचे सरपंच आमचे शरद पवार त्यांच्या चुकीच्या पद्धतीने कुणीतरी एक तक्रारदाराने एक अर्ज केली की आमच्या चिचोंडी पाटील सरपंचाबाबत एक अर्ज केला की यांचं अतिक्रमण आहे. त्याबाबत पंचायत समितीने चौकशी केली. पंचायत समितीच्या चौकशीमध्ये त्यांनी एक असा अहवाल तयार केला की अतिक्रमण आहे, पण अतिक्रमण कोणाचं हे सिद्ध होत नाही, अतिक्रमण कोणाचं हे सिद्ध होत नाही. पण तो कुठलाही संदर्भ न घेता ती केस कलेक्टर साहेबांच्या दालनात सुनावणी झाली आणि त्या सुनावणीनंतर कलेक्टर साहेबांनी निकाल दिला की त्या सरपंचाला अपात्र केलं. म्हणजे हा जे चुकीच्या पद्धतीने आमच्या ह्या लोकांवर कारवाई केली जाते त्याबाबत आज आम्ही कलेक्टर साहेबांना भेटायला आलो. त्या गोष्टीचा संदर्भ धरून एक सामाजिक काम करत असताना काही आंदोलनामध्ये आपण सहभागी होतो, काही अनेक चळवळीमध्ये सर्वसामान्य लोकांना न्याय देत असताना आपण सहभागी होत असतो. त्या केसेसचा संदर्भ धरून या अतिशय काम चांगलं करणाऱ्या कार्य कर्तृत्ववान सरपंचांवर काल परवा त्या ठिकाणी हद्दपारीचा प्रस्ताव तयार केला. त्याबाबत आज प्रांतांच्या समोर सुनावणीसुद्धा होणार आहे. हे जे चुकीच्या पद्धतीने कारभार चालू आहे हे कुठंतरी थांबला पाहिजे. त्याबाबत आम्ही संबंधित कलेक्टर साहेबांना या ठिकाणी भेटलो आणि आम्ही निवेदनाद्वारे आम्ही सगळे त्या ठिकाणी पत्रव्यवहार केलेले आहेत.
आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं कलेक्टर साहेबांना आमच्या गावात चिचोंडी पाटीलचे सरपंच शरदभाऊ पवार यांच्यावर झालेली अपात्रतेची कारवाई तसेच जिल्हाबंदीची कारवाईच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी कलेक्टर साहेबांना आज या ठिकाणी भेटलो. निश्चितच आता स सर्व वक्त्यांनी सांगितलं, चांगलं काम करणाऱ्या माणसाला या ठिकाणी जिल्हाबंदी असेल किंवा सरपंच अपात्रतेची कारवाई असेल ही केली जाते. मी तर या यापुढे सांगू इच्छितो की सरपंच साहेब, आपल्याला जर दुश्मन तयार करायचे असतील तर यापुढे कुऱ्हाडी घ्यायची गरज नाही, कोणाला शिव्या द्यायची गरज नाही, तलवारी घ्यायची गरज नाही किंवा बंदूक घेऊन मागं लागायची गरज नाही. फक्त तुम्ही चांगलं काम केलं की तुम्हाला आपोआप दुश्मन तयार होतात. या या निमित्ताने सांगू इच्छितो. आणि यामध्ये खूप मोठा राजकीय हस्तक्षेप आहे. आपण पाहतो पंधरा दिवसामध्ये त्यांची त्यांचं हे पद जात आहे, सरपंच पद जात आहे आणि पंधरा दिवसांनी पुन्हा अपात्र करून त्यांना जिल्हाबंदीची नोटीस येते. अहो, तुम्हाला सांगू इच्छितो की चाळीस चाळीस आमदार फुटले, पक्ष फुटला, चिन्ह गेलं, सगळं गेलं, त्याचे काय अजून निकाल लागले नाही. आमचा निकाल हे पंधरा दिवसात दोन दोन निकाल लागले. इतकं फास्ट कोणत्या कोर्टामध्ये घेतलं की इतकं फास्ट ट्रॅक कोर्टात घेतलं, कशात घेतलंय की लगेच अर्जंट पंधरा दिवसामध्ये दोन दोन निकाल लागले. आणि आता पोटे साहेबांनी यांनी काय केलं की त्यांनी त्यांना एकदम जिल्हाबंदीची नोटीस पाठवलेली आहे. एकदम चांगलं काम करणारा माणूस. मी तर यापुढे असंही सांगू इच्छितो, काही नेत्यांची मुलं आहेत ते काही काम करू शकत नाहीत, पण सर्वसामान्याचा मुलगा इतकं मोठं काम करू शकतो, म्हणून ह्या नेत्यांना सुद्धा वाईट वाटत असेल की आपला मुलगा असं चांगलं काम करीत नाही, हे सर्वसामान्याचा मुलगा मुलं इतकं चांगलं काम कसं काय करू शकतात, म्हणून त्यांना सुद्धा वाईट वाटलं असेल. आणि त्यांच्या त्या द्वेषापोटी त्यांनी आमच्या सरपंच साहेबावर सरपंच अपात्रतेची कारवाई असेल किंवा जिल्हाबंदीची कारवाई असेल ही केलेली आहे, तर त्यांनी ती कारवाई मागे घेतली पाहिजे. नाही यापुढे न्यायालयीन लढाई तर चालूच आहे, पण मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या गावात उद्रेक होऊ शकतो. महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, ते चांगलं काम केलं त्यामुळे त्यांचे महिला भगिनी त्या ठिकाणी उपस्थित आहेत. निश्चितच मी कलेक्टर साहेबांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण केलेली कारवाई या ठिकाणी मागे घ्यावी असं मी तुम्हाला विनंती करतो. आणि
खरंच जर एखादा व्यक्ती या नगर तालुक्यात त्याच्या गावातील प्रत्येक नागरिकाला न्याय देण्यासाठी जर लढत असेल तर ते आमचे मित्र आणि महाविकास आघाडीचे नेते चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार आहेत. मागच्या आपण कितीतरी वर्षांपासून पाहतो की हा व्यक्ती तळमळीने प्रत्येकाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी या ठिकाणी प्रशासनाला अंगावर घेत असतो, प्रशासनाशी झगडत असतो. वेळ प्रसंगी एका गोरगरीब गोरगरीब माऊलीची जमीन ज्यावेळेस एका नराधमाने त्याच्या नावावर करून घेतली, शासनाला हातात धरून, त्यावेळेस शरद पवार नऊ दिवस त्या ठिकाणी उपोषणाला त्या मातेसोबत होते. अरे पण जर एखाद्या सर्वसामान्याचा प्रश्न जर मार्गी लागत असेल आणि जर कुठला तरी मोठा एक व्यक्ती मध्ये येत असेल आणि एक सर्वसामान्य सरपंच लढतोय हे जर तुमच्या डोळ्यात खुपत असेल, राजकारण तर भरपूर झालं, राजकारण्यांनी राजकारण करणं इथपर्यंत ठीक होतं, परंतु आता अधिकारी सुद्धा या राजकारणात उतरलेत असं वाटतंय. कुठलाही दोष नाही, कुठलाही अतिक्रमण नाही, नगर अहिल्यानगर तालुक्याच्या बीडीओ असा कुठलाही पुरावा नाही का ज्यांच्या शरद पवार यांचं अतिक्रमण आहे, परंतु केवळ आणि केवळ सर्वसामान्याला मदत करणारा, त्यांचा त्यांच्यासाठी धावून जाणारा माणूस याच्यावरती त्यांनी अपात्रची सरपंच अपात्रतेची कारवाई केली. याच्यावरच थांबले नाही. मागच्या तीन चार दिवसापूर्वी ह्याच लोकांनी राजकारणाला हाताशी धरून ह्या अधिकाऱ्यांनी शरद पवार यांच्यावर जिल्हा बंदीची सुद्धा कारवाई केली. त्यांनी काही खून केलेत, मर्डर केलेत का दरोडे टाकलेत? एकच गुण आहे त्या माणसाचा की तो सर्वसामान्यांच्या हाकेला रात्रंदिवस त्यांनी वाहून घेतलेले. मी पुन्हा एकदा प्रशासनाला सांगतोय का तुम्ही या गोष्टीमध्ये राजकारण करू नका. महाविकास आघाडी आणि शरद पवार साहेब एक खंबीरपणाने शरद भाऊंच्या सोबत येतं आणि जोपर्यंत त्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या प्रशासनाला अजिबात सोडणार नाही.
नगर तालुका महाविकास आघाडीचे कार्यकर्ते नेते आदरणीय शरदरावजी पवार यांच्यावर जी काही अ, बेकायदेशीर कारवाई झालेली आहे, खऱ्या अर्थानं ही अ, समाजाला काळिंबा फासण्यासारखी आहे. आणि एक एक आदर्श सरपंच म्हणून ahmednagar जिल्ह्यात महा जे पोपटरावजी पवार आहेत त्यांचं महाराष्ट्रामध्ये एक आदर्श सरपंच म्हणून नाव घेतलं जातं. त्यांच्या खालोखाल जर कुणी गावामध्ये ग्रामपंचायतचं समाजासाठी झटणारं काम करीत असेल तर शरदरावजी पवार साहेब आहेत. गावात गोरगरिबांना फार स्वच्छतेपासून, आरोग्यापासून, अ, रस्त्यापासून, पार पिण्याच्या पाण्यापासून जे काही प्रश्न जन जनजागृती करून लोकांना न्याय देण्याचं काम करीत आहेत. अशा पद्धतीची सरपंचाची महाराष्ट्राला गरज आहे आणि एक आदर्श सरपंच कोणाच्या तरी डोळ्यात सरत असल्यामुळं अशा पद्धतीची कूटनीती वापरून या ठिकाणी अन्याय करण्याची भूमिका करीत आहे. पण आमचा शासनावरती विश्वास आहे आणि त्यांना याच्यातून निश्चितच न्याय मिळेल हे आम्हाला सर्व ग्रामस्थांना व ahmednagar जिल्ह्यातील एक आदर्श ग्रामपंचायत सदस्य सरपंचांना या ठिकाणी अपेक्षा आहे. एवढं बोलून मी थांबतो.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahilyanagar.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.